37व्या अखिल भारतीय बौद्ध धम्म परिषदेच्या निमित्ताने महाविहार बावरीनगर नांदेड दाभड या ठिकाणी 2 दिवसीय बौद्ध धम्म परिषदेचं आयोजन महाउपासक डॉक्टर SP Gaikwad यांनी केलेलं आहे. हे एक Maharashtra शासनाने निर्माण केलेलं, Maharashtra शासनाने घोषित केलेलं हे एक तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्रामध्ये भव्य दिव्य असा सिंहस्तंभ उभारलेला आहे. त्याची उंची 65 फूट ही उंची आहे. त्याचं कारण असं की बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे 65 वर्ष जगलेले आहेत आणि म्हणून डॉक्टर SP Gaikwad यांनी बाबासाहेब आंबेडकरांचं वयमान लक्षात घेऊन जगामध्ये 65 फुटाचा उंच असा सिंहस्तंभ कुठेही पाहायला मिळत नाही. सम्राट अशोकांनी बौद्ध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जे काही सिंहस्तंभ कोरलेले आहेत आणि त्या सिंहस्तंभावरती जे 4 सिंह आहेत तीच प्रतिकृती या सिंहस्तंभावरती सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. या सिंहस्तंभासाठी जो काही दगड आहे तो आपल्या जे कारागीर आलेले आहेत त्यांच्या हस्ते हा सिंहस्तंभ उभारलेला आहे. याशिवाय हा सिंहस्तंभ भारतामध्ये जवळपास एवढा मोठ्या उंच स्वरूपाचा सिंहस्तंभ आज तरी भारतामध्ये अस्तित्वात नाही आहे असं दिसते आहे. आणि म्हणून हा सिंहस्तंभ आज महाविहार बावरी नगरचं एक आकर्षण झालेलं आहे. त्याशिवाय या ठिकाणी ही भव्य दिव्य सभागृह आहे, Maharashtra शासनाच्या वतीनं हे उभारलेलं आहे. काम आणखी बरंचसं काम या ठिकाणी होण्याचं बाकी आहे. आज धम्मध्वज जवळपास 84 फूट उंचीचा पंचरंगी धम्मध्वज उभारलेला आहे. 84 फूट याचा अर्थ असा होता की जवळच बौद्ध धम्माची मस्कंदाचा एक इतिहास बुद्ध धम्मामध्ये आहे आणि म्हणून आलेल्या सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिकांना मी या महाविहार बावरीनगर नांदेड दाभडच्या या निमित्ताने आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.